शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण हवामान बदल बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या आजपासून थोडं ढगाळ वातावरण पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये सुरू झालेलं आहे यामध्ये उद्या वाढ होईल असं काही मॉडेलचा आत्तापर्यंतचा अंदाज होता आज काय बदल झाला आहे तेही बघणार आहोत आपण मुख्यत्वे हवामानातला बदल बघतो तो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला या ठिकाणी कमीदाब तयार होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण तयार होतं आहे आणि या ठिकाणी एक वेलमार्क लो प्रेशर आहेच ते मध्य अरबी समुद्रात जाऊन या ठिकाणी स्थिर होईल असा अंदाज आहे त्याच वेळेस एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय झालेला आहे आणि नव्याने डब्ल्यू डी येण्याची देखील शक्यता आहे त्यामुळे आता थंडीसाठी लवकरच अनुकूल वातावरण होईल असा देखील अंदाज आहे आपण जर मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघितलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे थोडं चंद्रपूर गडचिरोली त्यानंतर लातूर धाराशिव सोलापूर दक्षिण पट्ट्यामध्ये वातावरण बदलतं आहे त्यामुळे मेघगर्जना महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागापर्यंत पोहोचलेली आहे वातावरण किती बदलणार आहे हे देखील आपण बघणार आहोत तामिळनाडू केरळ कर्नाटक आंध्र प्रदेश रायलसीमा ओरिसा छत्तीसगड दक्षिण भागामध्ये पावसाचं वातावरण मेघगर्जन असं आहे भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला लक्ष दिलं तर आपल्याला दोन्ही समुद्रांमध्ये डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे आपण अगदी बंगालच्या उपसागरातही बघतो तीन दिवस याही भागात प्रभाव निर्माण होईल ज्या पद्धतीने जे एफ एस मॉडेलने अंदाज दाखवला आहे त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे ज्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती दाखवली त्या ठिकाणी सध्या मेघगर्जना होते त्यामुळे जे एफ एसचा मॉडेल या अंदाज आत्तापर्यंत तरी जुळतो आहे उद्या याच मॉडेलने महाराष्ट्राच्या विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे तर आपण या ठिकाणी त्याचाही अनुभव उद्या घेणार आहोत हे वातावरण पूर्व पूर्वविदर्भातून कमी होईल तेवीस तारखेला परंतु मराठवाडा अगदी उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात घाटमाथ्यावर देखील पावसाचा अंदाज आहे आपण हा अंदाज विदर्भातून जरी कमी होत असला तरी मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात तो कायम आहे शिवाय बंगालच्या उपसागरामध्ये चोवीस तारखेला एक सिस्टम विकसित होण्याचा अंदाज देखील तयार होतो आहे आपण बघतो की पंचवीस तारखेला विदर्भातील पाऊस उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी असेल परंतु थोडा पश्चिम मराठवाडा पश्चिम विदर्भ थोड्याफार प्रमाणात मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी उतरण्याची पंचवीसला शक्यता आहे सव्वीस तारखेला मात्र संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि केरळ तामिळनाडू कर्नाटक अगदी तेलंगणापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं आहे आपण हे पावसळी क्षेत्र तसं महाराष्ट्रावर सत्तावीस तारखेपर्यंत फार प्रभावी नाही आहे वादळी प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होईल असा अंदाज मॉडेल देत होते तो अंदाज बदललेला आहे त्यामुळं जे काही बंगालची उपसागरात सिस्टम बनेल ती काही अंशांनी पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुढील कालावधीमध्ये पाऊस उघडण्याची शक्यता आहे आपण जे एफ एस आणि एस एम डब्ल्यू या दोन मॉडेलचा अंदाज घेत असतो आता उद्या महाराष्ट्रात भाग बदलत किंवा तुरळक अशा प्रकारचा पाऊस काही विभागात होणार आहे ढगाळ वातावरण मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात असणार आहे बावीस तारखेला ढगाळ परिस्थिती थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण या मॉडेलने तरी दाखवलं आहे दोन्ही समुद्रात वादळी वातावरण आहे तेवीस तारखेला मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे कारण बंगालचे सागर आणि अरबी समुद्र दोन्ही ठिकाणी वादळी परिस्थिती सक्रिय आहे महाराष्ट्रात चोवीस तारखेला देखील मोठं पावसाळी वातावरण मॉडेलने दाखवलेलं आहे परंतु असं होत आहे की एक वेळेस मॉडेल आपल्याला पावसावर दाखवते दुसऱ्या अंदाजामध्ये तो बदलताना दिसत आहे त्यामुळे आपण असं गृहित धरूयात की चोवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात काही विभागात म्हणजे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ असं मोठं पावसाळी सव्वीस तारखेला देखील अरबी समुद्रात तयार होत असलेल्या चक्राकार स्थितीमुळे मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो असा आत्ताचा अंदाज आहे या अंदाजाप्रमाणे जर पाऊस महाराष्ट्रात झाला तर ओढे नाले नदी ना हलके पाणी प्रवाह निर्माण होतील म्हणजे हलक्या स्वरूपात पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते घातक अशा प्रकारची नाही सत्तावीस तारखेला या मॉडेलने उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे अठ्ठावीस तारखेला देखील मध्य प्रदेश आणि गुजरात पर्यंत पावसाळी क्षेत्र जाण्याची शक्यता आहे दक्षिणेकडून महाराष्ट्राचा पाऊस उघडेल एकोणतीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर कोकण पावसाचा अंदाज आहे तीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये तुरळक स्वरूपात काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे एकतीस तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज तयार होतो आहे एक नोव्हेंबरलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे दोन तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे तीन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे म्हणजे यापुढील कालावधी हा महाराष्ट्रात पावसाळी आहे त्यामुळे महाराष्ट्रात रब्बी पिकांसाठी आवश्यक असलेला खास करून जिरायती पिकांना हा पाऊस उपयुक्त राहील तूर सारखा पीक या पावसामुळे तरणार आहे तर उन्हाळ्यापर्यंत पुरेल एवढा साठा महाराष्ट्रात संतुलित राखण्याचं काम हा पाऊस करणार आहे रब्बी हंगामासाठी ही चांगली सुरुवात म्हणावी लागेल आज आपण दिलेला सकाळचा अंदाज नक्की बघा आणि आता संध्याकाळचा अंदाज देखील बघा कारण या दोन्ही अंदाजामध्ये फरक असा आहे सकाळच्या अंदाजामध्ये आपल्याला महाराष्ट्रात पाऊस कमी होईल असा अंदाज तयार झाला होता मात्र पुढील पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्व दूर सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी नद्या पुन्हा प्रवाहित होतील छोटे पाणी प्रकल्प देखील पुन्हा ओवरफ्लो होण्याची शक्यता आहे त्यामुळे उन्हाळ्यापर्यंत पाणीसाठा पुरेल एवढा पाणीसाठा पुन्हा एकदा संतुलित होण्याची शक्यता आहे शिवाय रब्बी हंगामासाठी उपयुक्त अशा प्रकारचा पाऊस हा ठरणार आहे जी जिरायती पिकं आहेत त्यांना सुद्धा हा उपयुक्त ठरेल बऱ्याच शेतकऱ्यांची सोयाबीन आता काढणी झालेली आहे त्यामुळे शेतकरी जर सावध असतील तर मात्र यामुळे फार नुकसान होणार नाही आज रात्री थोडं सोलापूर दक्षिण सांगली दक्षिण सिंधुदुर्ग कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे उद्यापासून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होईल त्यामुळे पावसाळी वातावरणाची सुरुवात एकवीस पासून होते आणि हा आपण अंदाज अतिशय पूर्वीपासून दिलेला आहे पावसाचा जोर थोडा बावीस तारखेला कमी आहे परंतु तरी देखील सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली भागात सोलापूर दक्षिण वगैरे भागात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात देखील तुरळक पावसाची शक्यता आहे उद्या देखील रात्री उशिरा सांगली सोलापूर भागात सातारा पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे डिप्रेशनचा प्रभाव प्रत्येक मॉडेल वेगळा दाखवत आहे परंतु आत्ताच्या अंदाजानुसार तरी डिप्रेशनचा प्रभाव पुणे जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर बीड सोलापूर लातूर धाराशिवमध्ये आणि रायगड रत्नागिरी सांगलीमध्ये पडण्याची शक्यता आहे त्याचबरोबर चंद्रपूर गडचिरोली बीड परभणी नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर जालनापर्यंत याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे ठाणे जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण तेवीसला असण्याची शक्यता आहे हे पावसाचं प्रमाण अगदी छत्रपती संभाजीनगर जालना नाशिक पूर्व भागात जळगाव पूर्व भागामध्ये देखील किंवा अक्रो अकोला अमरावती बुलढाण्यामध्ये देखील पोहोचण्याची शक्यता आहे एक तेवीस तारखेला मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाची हजेरी राहण्याची शक्यता आहे यामध्ये पुणे सातारा लातूर धाराशिव सोलापूर सांगली भागात बीड अहिल्यानगरच्याही भागात आणि पूर्व विदर्भात देखील पावसात जोर असेल चोवीस तारखेला पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता आहे पंचवीस तारखेसाठी पुन्हा नवीन अंदाज तयार होतोय एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रात सक्रिय होण्याची शक्यता असून याचा परिणाम पुणे सातारा सांगली सोलापूर बीड लातूर धाराशिव अहिल्यानगर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये कोल्हापूरमध्ये होण्याची शक्यता आहे याचा परिणाम अगदी बीड नांदेड परभणीपर्यंत देखील होऊ शकतो पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे पंचवीस तारखेला रात्रपाळी पाऊस करेल बऱ्याच भागात असा अंदाज आहे अरबी समुद्रातील चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात सव्वीस तारखेला पाऊस सक्रिय राहण्याचा अंदाज पुन्हा दिला जातोय परंतु या अंदाजात सारखा बदल होतोय त्यामुळे दररोजची अपडेट बघणं आवश्यक आहे महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज सव्वीस तारखेला दिला जातोय सव्वीसलाही काही जिल्ह्यात रात्रपाळी करेल पाऊस यामध्ये मराठवाडा पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचे काही जिल्हे आहेत सत्तावीस तारखेला ही चक्राकार स्थिती थोडी उत्तरेला सरकल्यामुळे उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि उत्तर, उत्तर कोकण या विभागात पावसाचा अंदाज कायम आहे आत्ताच्या अंदाजानुसार गुजरात आणि मध्य प्रदेशकडे हे वातावरण सरकल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण अठ्ठावीसला कमी होईल अठ्ठावीसला रात्री देखील सोलापूर बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना जळगाव नाशिक पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये एकोणतीसलाही पावसाचा अंदाज आहे एक नवीन चक्रकार स्थिती बंगालच्या उपसागरात विकसित होत आहे त्यामुळे तीस तारखेलाही स्थानिक वातावरण पावसाचं महाराष्ट्रात असणार आहे एकतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे एक तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण कायम आहे दोन तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाचा अंदाज आहे तीन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे एकापाटी एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात विकसित होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी अंदाज कायम आहे तरी पुढील कालावधी जवळपास पंधरा दिवसाचा आहे आणि या कालावधीमध्ये महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील असा सध्याचा अंदाज आहे दररोज होणारा हवामानातला बदल आपण आपल्या अपडेटमध्ये देत असतो आपण व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय